प्लास्टिकचा विरोधाभास. निसर्ग आपली सर्वात मोठी चूक खरंच सुधारू शकतो का? आज आपण याच एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. जरा विचार करा, आपल्या या भयंकर प्लास्टिकच्या संकटावर निसर्गाकडे आधीपासूनच एखादा उपाय असेल तर? ही कल्पनाच किती दिलासा देणारी आहे, नाही का? ही गोष्ट सुरू होते 2017मध्ये. स्पेनमध्ये डॉक्टर फेडरिका बर्टोकिनी नावाच्या एक मधमाशी पालक होत्या. त्यांनी काही मेणाचे किडे म्हणजे वॅक्सवर्म्स सहजच एका प्लास्टिकच्या पिशवीत टाकले आणि काही तासांनी परत येऊन बघतात तर काय, पिशवीला अक्षरशः चाळण झाली होती आणि सगळे किडे गायब. मग त्यांनी प्रयोगशाळेत मुद्दाम हे करून पाहिलं आणि तिथे तर अवघ्या 40 मिनिटात नवीन पिशवीला छिद्र पडली. इन्फ्रारेड स्पेक्ट्रोस्कोपीने मग हे सिद्धच झालं की ह्या किड्यांच्या लाळेमध्ये खरंच असे एन्झाईम्स आहेत जे प्लास्टिकचे रासायनिक बंध तोडू शकतात.
या शोधानंतर तर जगभरात एकच जल्लोष झाला. सगळीकडे बातम्या पसरल्या की बघा, निसर्गानेच आपल्याला या प्लास्टिकच्या समस्येवर उत्तर दिलंय. एक मोठी आशा निर्माण झाली होती.
पण ही समस्या आहे तरी किती मोठी? तर आपल्या समुद्रांमध्ये तब्बल 5.25 ट्रिलियन म्हणजे 5,25,000 कोटी प्लास्टिकचे तुकडे तरंगत आहेत. हा आकडाच अविश्वसनीय आहे.
आणि हा सगळा कचरा एकत्र येऊन समुद्रात मोठमोठ्या देशांपेक्षाही मोठे कचऱ्याचे ढिगारे तयार करतोय. उदाहरणार्थ ग्रेट पॅसिफिक गार्बेज पॅच. याचा आकार आपल्या भारताच्या जवळपास अर्धा आहे, कल्पना करा.
आणि ह्या फक्त एका कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे दरवर्षी, हो दरवर्षी 10 लाख सागरी पक्षी आणि 1 लाख सागरी सस्तन प्राणी मरतात. एकतर काहीतरी विषारी खाल्ल्यामुळे किंवा या प्लास्टिकच्या जाळ्यात अडकून त्यांचा जीव जातो.
तर मग हे जे वॅक्सवर्म्स आहेत, हेच ते सुपरहिरो आहेत का ज्यांची आपण इतके दिवस वाट बघत होतो? हे आपलं संकट खरंच दूर करणार का? पण थांबा, 2021मध्ये कॅनडाच्या ब्रँडन युनिव्हर्सिटीच्या काही संशोधकांनी या किड्यांना मायक्रोस्कोप खाली ठेवून तपासलं आणि त्यांना जे काही सापडलं त्यांनी सगळं चित्रच पालटून टाकलं.
सुरुवातीला आशा काय होती की हे किडे प्लास्टिक पूर्णपणे पचवून नष्ट करतात. पण सत्य काहीतरी वेगळंच होतं. हे किडे प्लास्टिकला हजारो लहान आणि अधिक धोकादायक कणांमध्ये तोडत होते. म्हणजे ते प्लास्टिक संपवत नव्हते, तर मायक्रोप्लास्टिक्स तयार करत होते.
आता हे मायक्रोप्लास्टिक्स म्हणजे काय? तर हे 5 मिलीमीटरपेक्षाही लहान प्लास्टिकचे कण आहेत जे आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसत नाहीत, पण ते आपल्या हवेत, पाण्यात आणि हो, आपल्या शरीरात सगळीकडे घुसले आहेत.
हे ऐकून कदाचित धक्का बसेल, पण पोर्ट्समाउथ विद्यापीठाच्या डेटानुसार एक सामान्य माणूस दरवर्षी 2 जिराफांच्या उंची एवढ्या प्लास्टिकचे कण फक्त श्वासावाटे आत घेतो. 2 जिराफ! अविश्वसनीय आहे.
आणि हे कण येतात कुठून? तर आपण जे सिंथेटिक कपडे घालतो, गाड्यांचे टायर, घरातले कार्पेट आणि फर्निचर, प्लास्टिकच्या पिशव्या, या सगळ्यांमधून हे अदृश्य कण हवेत मिसळतात आणि आपल्या श्वासात जातात.
इतकंच नाही, कोलंबिया युनिव्हर्सिटीच्या एका संशोधनानुसार एका लिटरच्या पाण्याच्या बाटलीमध्ये सरासरी 2,40,000 प्लॅस्टिकचे कण सापडतात. विचार करा, आपण कळत न कळत किती प्लॅस्टिक पितोय.
आणि हे कण आपल्या शरीरात जाऊन तिथेच जमा होत आहेत. पण सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे इतर अवयवांच्या तुलनेत आपल्या मेंदूमध्ये प्लॅस्टिकचं प्रमाण 8 ते 10 पटीने जास्त आढळलं आहे.
या टेबलकडे बघा. एका सामान्य व्यक्तीच्या मेंदूच्या प्रत्येक ग्रॅममध्ये सरासरी 5,000 कण सापडले. याउलट ज्यांना स्मृतिभ्रंश म्हणजेच डिमेन्शिया आहे, त्यांच्या मेंदूमध्ये हेच प्रमाण 30,000पर्यंत पोचलेलं दिसलं, म्हणजे तब्बल 6 पट जास्त. शास्त्रज्ञांना आता अशी शंका आहे की आपल्याला जो कधीकधी ब्रेन फॉग येतो किंवा विचार करण्याची क्षमता कमी झाल्यासारखं वाटतं, त्यामागे हेच कण असू शकतात.
हे सगळं सत्य समोर आल्यानंतर शास्त्रज्ञांचा दृष्टिकोनच बदलला. आता संपूर्ण किड्याचा वापर करण्याऐवजी त्यामागचं जे खरं हत्यार आहे, म्हणजे प्लास्टिकचे बंध तोडणारं ते विशिष्ट एन्झाईम, त्याला वेगळं करण्यावर लक्ष केंद्रित झाले.
आणि याच दिशेने एक नवीन, खूप आशादायक शोध लागला आहे. ऑस्ट्रेलियन संशोधकांना समुद्रात एक अशी बुरशी सापडली आहे जी पॉलिप्रोपिलिनसारख्या अत्यंत कठीण आणि हट्टी प्लास्टिकलाही तोडू शकते. प्रयोगशाळेतल्या सुरुवातीच्या चाचण्यामध्ये या बुरशीने तब्बल 27% प्लास्टिकचं विघटन करून दाखवलंय. आता या प्रक्रियेला मोठ्या औद्योगिक स्तरावर कसे नेता येईल याचे प्रयत्न सुरू आहेत.
पण एक खूप महत्त्वाचा प्रश्न तसाच राहतो. दरवर्षी जगात 40 कोटी टन नवीन प्लास्टिक तयार होत असताना कोणताही एक तांत्रिक उपाय या प्रचंड वेगाशी स्पर्धा करू शकेल का?
खरं तर मूळ समस्या ही सोय आहे. आपण अशा एका आर्थिक व्यवस्थेत जगतो जी फक्त आणि फक्त सोयीला बक्षीस देते. याचा फायदा आज उत्पादकांना, विक्रेत्यांना, सरकारला आणि आपल्याला म्हणजे ग्राहकांना होतो. पण याची किंमत कोण चुकवतंय? आपले समुद्र, वन्यजीव, आपलं पर्यावरण आणि आपलं भविष्यकालीन आरोग्य.
मानवी प्रगतीचं एक ठरलेलं पॅटर्न आहे. आपण आधी एक समस्या ओळखतो, मग त्यावर तात्काळ सोयीसाठी एक उपाय तयार करतो. पण काही वर्षांनी कळतं की तोच उपाय आता नवीन, अनपेक्षित समस्या निर्माण करतोय. आणि मग आपण परत पहिल्या पायरीवर येतो. हे एक चक्रच आहे.
त्यामुळे शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपण खरोखर समस्या सोडवत आहोत की फक्त एका समस्येच्या बदल्यात दुसरी, कदाचित त्याहून मोठी समस्या विकत घेत आहोत? यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.